हाय, नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, घड्याळीमध्ये आता वाजले 8. 8 वाजता व्हिडिओला सुरुवात केलेली. म्हणजे मी आज 6 वाजता उठलेली. 6 वाजेपासूनचे सर्व काही आवरून घेतलेलं आहे मी. झाड झूड, सडा, रांगोळी सर्व काही आवरून झालेलं आहे माझं. तर आता 8 वाजता मी व्हिडिओला सुरुवात केलेली. चहा पाणी वगैरे सर्व काही झालेलं आहे. तर आता बघा, चला म्हटलं ऊन खूप पडतं ना, मग तापमानामुळे ना किचनमध्ये सुद्धा खूप गरम होतं आणि जर फॅन लावला ना तर गॅस विझून जातो. त्यासाठी ना फॅन पण लावता येत नाही. मग त्यासाठी म्हटलं त्याला लवकरच स्वयंपाक करून घेते. मग आता भाजीचं टेन्शन, भाजीसाठी मग काय करू काय करू खूपच टेन्शन आलं होतं. दारावर पण उन्हामुळे भाजीपाला आला येत नाही आणि बाजारात सुद्धा काही जास्त भाजीपाला म्हणजे चांगला व्यवस्थित भाजीपालाच येत नाही उन्हामुळे. तर त्यासाठी म्हटलं मग काय करू काय करू असं विचार करू ते म्हटलं चला म्हटलं आता मला आहे ना माझ्या आईची आठवण आली. माझी आई आहे ना अशी डाळ बनवायची, हरभऱ्याची डाळ खूप छान बनवायची, इतकी छान लागायची ना, सर्वजण असं आवडीने खायचे. तर म्हटलं चला, मी अंशूला सांगितलं, म्हटलं आज आपण आहे ना मस्तपैकी डाळ बनवायची म्हटलं. तर मला जायचं होतं बाहेर, मग अंशूला म्हटलं तू चपात्या टाकून ठेव, मी आल्यावर डाळ बनवून घे. तर अंशूने चपात्या टाकून घेतल्या, मी तिकडनं आली, नंतर मग मी डाळ बनवली. तर व्हिडिओ बघा तुम्ही पूर्ण बघा, स्किप न करता. तर खूप छान व्हिडिओ आहे आणि ही डाळ आहे ना तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान आणि खूप टेस्टी लागते. आमच्या घरात तर सर्वांना आवडली आणि सर्वांनी आवडून आवडून खाल्ली. तर चला रेसिपीला सुरुवात करते. तर चला आता इथं एक वाटी डाळ घेतलेली आहे मी, ते पाण्यात भिजत घातली होती आणि स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर गॅस पेटवून कुकर ठेवलेला आहे, पाणी टाकलं आणि इथं गाईचं म्हशीचं दूध तापवून ठेवलेलं आहे. आता इथं एक वाटी डाळ धुवून मी टाकून दिलेली, कुकरचं झाकण लावलं आणि ही आधीची शेंगदाण्याची कूट माझी उरली होती, त्याच्यातच मी अद्रक आणि लसूण टाकून दिलं, थोडी चटणी, थोडी हळद, थोडंसं धना पावडर असं टाकून दिलं आणि मस्तपैकी असं याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे आणि हे बघा अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आणि मी माझ्यासाठी दवाखान्यात जायचं होतं मला, दवाखान्यात गेली तोपर्यंत अंशूने त्या चपात्या करून ठेवल्या होत्या. हे बघा आता अशा प्रकारे दाखवते तुम्हाला, असं बारीक करून घेतलेलं आहे मी. आणि इथं बघा आता हे मसाला पण माझा शेंगदाण्याचे कूट करून झाली. तर एवढे जास्त कांदे कापायचे आपल्याला, जितके जास्त कांदे कापले ना तेवढी भाजी खूप छान लागते. आता हे मिक्सरमधून मसाला मी वाटीमध्ये काढून घेणार आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. हे बघा एवढे कांदे आणि एवढी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक टमाटा कापून घेतलेला आहे बारीक. तर बघा आता आपली डाळ पण शिजून झालेली, मी उतरून घेतली. आता गॅस पेटून इथं कढई ठेवलेली आहे मी. 2 ते 3 पळ्या आपल्याला इथं तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ना इथं कांदे टाकायचे आणि कांदे ना पूर्णपणे असं लाल होऊ द्यायचं आहे. आणि बघा ही आहे ना जिरं आणि बडीशेपची पूड आहे, थोडीच राहिली ते आता नंतर करावीच लागणार आहे मला. आता ती पण काढून घेते मी. आपल्याला इथं टाकायची ती आधी हे कांदे टाकायचे आपल्याला. आणि हे बघा भरपूर असे कांदे कापून घेतलेले आहे मी. आणि डाळ शिजले का बघू, आपली डाळ पण छान शिजून गेलेली आणि कांदे ना खूप छान लाल होईपर्यंत परतवायचे आहे आपल्याला. बघा डाळ मस्तपैकी शिजून गेलेली आहे, जास्त पण मेणासारखी नाही शिजवायची हिला. तर बघा कांदे मस्तपैकी इथं फ्राय होत चालले. आणि ही भाजी अशा प्रकारे केली ना, एखाद वेळेस ना भाजीचं टेन्शन राहिलं का तुम्ही काहीच हीच भाजी बनवा, इतकी छान लागते ना, खूप चविष्ट लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि सर्वांनाच आवडेल. म्हणतील तुम्हाला की अशीच भाजी बनवा असं. तर चला आता इथं मी ना थोडंसं हिंग पण टाकून घेतलेला आहे आणि ती जिराची आणि बडीशेपची पूड टाकली मी इथं. त्यानंतर टमाटे पण टाकून घ्यायचे आणि या दोघांना आहे ना आता परतवातच राहायचे. छान मस्त असं मिक्स होईपर्यंत आहे ना आपल्याला मस्तपैकी परतून घ्यायचे, पूर्ण लाल होऊ द्यायचे. आता मी इथं थोडासा मसाला घातला आहे, त्यानंतर परत थोडीशी चटणी घातली. आपल्याला ते वाटण टाकायचं बाकी आहे अजून. हे आहे ना पूर्ण असं मस्तपैकी मॅश होऊ द्यायचं याला.
भाजी होते. हे बघा चपात्या पण केल्या गेल्या, ती शिळी चपाती आहे, त्या चपात्या केल्या गेल्या. अंशूने, मी दवाखान्यात गेली होती, अंशूने बनवून ठेवल्या चपात्या. छान चालूच आहे केव्हा. त्यानंतर याच्यामध्ये मसाला वाटला ना, ते बघा असं मस्तपैकी भांडं ठेवून द्यायचं, म्हणजे सर्व काही निघून जातं, आपला मसाला सुद्धा वाया जात नाही.
आता बघा हे मस्तपैकी लाल होत चालले, पण अजून पण खूप लाल करायचे आपल्याला. तर आता ते शेंगदाण्याचे कूट काढून त्याच्यामध्ये पाणी पण टाकून दिलेलं आहे, मी तुम्हाला दाखवलंच मी आता इतक्यात. तर बघा अजून पण छान फ्राय होऊ द्यायचे. थोडंसं मीठ टाकून देते म्हणजे लवकर होतात ते. हे बघा अशा प्रकारे ना मी मीठ टाकून दिलेलं आहे इथं.
आणि असं परतवतच राहिलं ना की पटकन होतात आणि खाली जडत पण नाही मग. आणि आता बघा खूप छान आणि मस्त झालेले आहे आपले. आता आपल्याला जी शेंगदाण्याची कूट केलेली आहे ती इथं टाकून घ्यायची आणि आता पण छान मस्त परतून घ्यायचं आहे बघा. आणि आपली जी डाळ शिजलेली होती ना ती टाकायची इथं. एकच नंबर भाजी लागते ही मस्त. आणि जे काही मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकलं ना ते पण आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. आणि बघा भाजी तर अजून उकळायला सुरुवात बी झालेली नाही. बघा आता उकळायला सुरुवात झाली, दिसते की नाही एकच नंबर. जशी भाजी दिसते ना तशीच खायला पण खूप छान आणि खूप टेस्टी लागते. तर बघा खूपच छान झालेली आहे आपली भाजी, इथं एकच नंबर झालेली आहे. तर चला मी आता ताट बनवते. हे बघा खूप छान, खूप एकच नंबर भाजी. तर कशी वाटली माझी कांदा घालून डाळ बनवलेली तर मला कमेंट करून नक्की सांगा ताईंनो. आणि बघा आता कांदा भाजी, लोणचं, पापड, तर या सर्वजण जेवण करायला. आणि आमचे सर्वांचे जेवण बिवण झालं. नंतर आम्ही दुपारी थोडा मस्तपैकी आराम केला. त्यानंतर आमच्या इकडे ना गल्लीमधून म्हणजे काही पण राहतं ना इकडनं आमच्या गल्लीमधूनच जातं. तर बघा बारात, लग्नाची बारात जाते आमच्या गल्लीमधून. आणि केव्हाही आमच्या गल्लीमधूनच पोळा सण असतो किंवा काही कानबाई मातेचा उत्सव असतो, आमच्या गल्लीमधूनच जातो. मला म्हटलं यांना दाखवावा.
तर चला, कसा वाटला माझा हा आजचा छोटासा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. दळण काढलेले आहे दळण्यासाठी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व ताईंना बाय बाय.